पहा कर्मयोगी महापुरुष पुन्हा उद्योगाला लागलाय काय <laughs> पुरी का चाललंय तुझ्या बापाच नवी विहीर खणतोय वाटत नवी विहीर खणतोय आणि एकटाच शुभा काका कुठे मला काय ठाकतोय शुभा काका मग तुम्ही पंधरा वेळेस आला असा ना

माझी आई आई बाळ आई। उगी, उगी, उगी। <laughs> नागो बाबा बरं नवे घे तुम्ही वारकरी पंढरीला निघालात पांडुरुंगाच्या दर्शनाला आणि पांडुरंग असल्या पंढरीला जाऊन तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन होईल पांडुरंगाच दर्शन होणार नाही का रे बाबा लहान मुला जला देव दिसत नाही त्याला तो जगात कुठेही दिसणार नाही ऐका हो ऐका या महात्म्याचा शाप ऐका तुम्हाला पांडुरंग दिसणार नाही <laughs> मोठा धर्मात्मा पुण्यात्मा की नाही <laughs> पेंडुरंग, पेंडुरंग, डोळ्यावर चखी थुंदी आणि चाललेत पथनीसाच्या दर्शनाला थुंगी लबाड खाचे उगे उगे रडू नको रडू नको मी नेऊन देतो तुझी विठ्ठलाला वानगी खरंच खरं म्हणजे हा चाललोच बर

मूर्तीला घाम सुटणं हे काही सुचिन्ह नव्हे छे असं कधीच कुठं ऐकलं नाही पाहिलं तर नाहीच नाही अहो चक्षुरवाई सत्य चला प्रत्यक्षात पहा बघ बघ पुसा नेखत रे पुसा नाही कपाळा कुसाळा आज चार दिवस झाले पाहतोय ना पुसावा तेवढा जास्तच घाम येतोय देवाच्या अंगाला देवाच्या स्न्नाची तयारी करा देवाचा स्न होईपर्यंत या सगळ्या लोकांना दर्शन जात सोडू नका बाजूला दर्शन घेऊन कोण कोणतो मी काशीबा आरणगावचा काशीबा तेवढं द्यायचंय दे देवाला काय चढकी गाजरं काय कुत्की नाचकी गाजर, गाजर। <laughs> माणसाची जात किती स्वार्थी आणि लबाड आहे पहा चांगलं चांगलं आपण खायचं आणि नाचक देवाला द्यायचं दे

नमस्कार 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 काय गुरु आम्हाला पंढरीनाथाची भेट होणार की नाही <laughs> हो तो दर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत या या ताई या दर्शन दर्शन झालं का दर्शन हो झालं की चमत्कार काय शास्त्री बा कसला चमत्कार देवाला घाम येण्याचा ना घामाचा तर आहेच पण देवच दिसली नाही तुम्हाला होय ना तुम्हाला देव दिसणार नाही असं सावट्या म्हणाला होता ते अगदी खरं झालं ग बाई त्या मेन्याची फ़ड़ बत्तीशी फळली बत्तीशी नव्हे तुमची पातक फळफळली कोण काशी पण थोबाड झाली पिकेकांची म्हणजे देव दिसत नाही अरे तुमच्या सारख्या पातक्यांना दर्शन घडवणं स्वतः देवानं मनात आणलं तरी त्यालाही ते शक्य नाही